MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
राजूर येथे क्रांतीसुर्य बिरसा मुंडा जयंतीनिमित्त भव्य अभिवादन मिरवणूक. भारतीय स्वतंत्र लढ्यात आदिवासींचे हक्क अधिकार मिळवून देण्याकरिता इंग्रज व पुंजीपती धर्मांध व्यवस्थेविरुद्ध जल जंगल जमिनीबाबत उलगुलान पेटवणाऱ्या व आदिवासी समाजाला खऱ्या अर्थाने जागृत करून त्यांच्या सांस्कृतिक व सामाजिक स्वातंत्र्याची ज्योत पेटवणाऱ्या क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला राजूर येथे आदिवासी जनजागृती युवा संघटना व वीरांगना राणी दुर्गावती महिला संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य मिरवणूक काढून त्यांच्या उलगुलनास अभिवादन करण्यात आले. या मिरवणुकीची सुरुवात वीरांगना राणी दुर्गावती मडावी नगर राजूर इजारा येथील त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात येऊन मिरवणूक बौद्ध विहार राजूर नंतर बिरसाभूमी येथे येऊन सप्तरंगी झेंडा वंदन करून महापुरुषांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक बिरसा मुंडा नगर व राजूर गावातील मुख्य मार्गाने काढण्यात येऊन दीक्षाभूमी राजूर येथे मिरवणुकीची सांगता करण्यात आली. या रॅलीत आदिवासी जनजागृती युवा संघटना व वीरांगना राणी दुर्गावती महिला संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते हजर होते. विशेषतः आदिवासी जनजागृती विद्यार्थी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महत्त्वपूर्ण कामगिरी केली व सदर मिरवणूक यशस्वी करण्यासाठी उल्लेखनीय काम केले. या मिरवणुकीत मोठ्या संख्येने राजूर येथील आदिवासी समाजाबरोबर गावातील लोकांची उपस्थिती होती. या अभिवादन मिरवणुकीकरिता ॲडव्होकेट अरविंद सिडाम, मारुती आत्राम, रामकृष्ण सिडाम, मारुती कन्नाके, संदीप सिडाम, स्वप्नील किल्लेकर, राजू पंधरे, अरुण येलादे, शांताराम किनाके, आदिवासी जनजागृती विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष रोहित किनाके व पदाधिकारी कृष्णा मेश्राम, रमेश येडसकर, उज्ज्वल कुमरे, रुपेश नैताम, सुदर्शन कुमरे, रजत आत्राम, शिरेश कुमरे, आदित्य येलादे, किसन किनाके, विजय उईके, लकी सुरपाम, सागर किनाके, जगन सुरपाम, विजय गडे, चेतन केरम, गणेश कोवे, हरिदास कोडापे, अजय कदम, राजेश उईके, साहिल किनाके, पियुष घोडाम, साहिल मेश्राम, सूरज पेंदाम, किसन किनाके, सानिका नैताम, श्रावणी मेश्राम, श्वेता टेकाम, गायत्री कन्नाके, धनश्री पंधरे, अंकिता उईके, अंजली उईके, निशा कुमरे, खुशी येलादे, तनू टेकाम व आदिवासी समाज बांधवांनी मोलाचे सहकार्य केले.